आहोत सर्व. आई म्हणजे काय असते हे अत्यंत उदाहरण म्हणजे मम्मी आहे. म्हणजे सुरुवातीला मला आठवतं की असा काही एवढा खास असा प्रवास नव्हता, सगळंच खडतर होतं स्टार्टिंगला. म्हणजे पप्पांचं जस्ट चालू झालेलं, त्यांची फर्म, मम्मीचा जॉब गेला होता आणि तेव्हाच माझा जन्म. तरी पण तिने तिच्या प्रेग्नन्सीमध्ये चालत तिचा प्रवास काढला आहे. म्हणजे इथनं ती ऑफिसला पण चालत जायची, रावतळ्यात आजीकडे जायचं असलं तरी पण चालतच जायची, कारण तेवढे पैसेच नसायचे, म्हणजे नव्हतीच तेवढी परिस्थिती. मला खूप अभिमान वाटतो, म्हणजे आत्ता म्हणजे मी शब्दात सांगू शकत नाही. ह्यातून या दोघांनी म्हणजे मला उभं केलं, म्हणजे खूप मोठं गोष्ट आहे. आणि आत्तापर्यंत म्हणजे मला वाटलं पण नव्हतं की इथपर्यंत आम्ही म्हणजे यादव कुटुंबीय एवढं पोचेल, कारण एवढं नव्हतंच परिस्थिती. मला आठवतं आहे की एखादी गोष्ट मला पाहिजे असायची, मी पण बोलायची नाही की मला पाहिजे लहानपणी, तरी पण ती मला सांगायची, बाबा हट्ट नाही करायचा, मी तुला आणून देईन. आणि ती आणून द्यायची, लगेच का होईना पण ती आणून द्यायची. म्हणजे तिचं असं होतं, भले मला काही नाही मिळालं तरी चालेल, पण माझ्या मुलगीला पप्पांना पण मिळालंच पाहिजे. ती बाकी आत्ता पण बघितलं तर आम्हाला आमच्या घरात पण ठेवलेल्या गोष्टी माहीत नसतात. आम्ही तिला हाक मारणार, मम्मी हे कुठं आहे, मम्मी ते कुठं आहे. पप्पा पण हाक मारणार, अगं माझं हे कुठे ठेवलं आहे, माझं घड्याळ कुठे ठेवलं आहे, माझं चप्पल कुठे ठेवली आहे. इतकं म्हणजे ती नसली आजच आता एवढे दिवस ती मॅनेजमेंट करते आहे सगळा कार्यक्रमाचं, आणि आम्हाला एवढं टेन्शन आलेलं की आम्हाला कळतच नव्हतं की सुरुवात कुठून करायची. तर ती म्हणजे एक बॅकबोन आहे सगळा आमचा. ती नसली तर आज आम्हाला कळतं की काय होऊ शकतं. आणि तू म्हणजे मी तिला कधी आई हाक मारत नाही, कारण मी तिला रक्षक हाक मारते, कारण ती माझी रक्षक आहे. ती कुठे पण असते तेव्हा ती मला कायम मैत्रिणीसारखी साथ देते. जेव्हा पण मी कराडला निघते तर ती गेटपर्यंत मला बाय करत येते. तिचं असं असतं की आज राहशील काय, आज नको जाऊस ना, उद्या जा, असं करत 2-4 दिवस वाढतात. पण तिचं असं असतं की मला तू पाहिजेस, ती बाय करते. आणि तिच्या मनात असतं की हिने नको जावं, पण कसं सांगणार, शिक्षणाला जाते आणि थांबवते. तरी पण तिला पप्पा बोलतात की जाताना कशाला तिला थांब थांब करते, असं करायचं नसतं. पण तरी पण ती मनात ठेवते. आणि तिने खूप गोष्टी अशा सहन केल्या. ती अशी खूप इंट्रोवर्ट आहे, ती कधी गोष्टी सांगत नाही, पण ते आपल्याला जवळच्या माणसांना समजून जातं की तिला काय म्हणायचं आहे काय नाही. आणि आता या 50व्या वाढदिवसाला मला तर वाटत पण नाही की 50वा वाढदिवस आहे तिचा. आणि तिचा 50वा म्हणजे मला असं वाटतं की माझी पण तेवढीच जबाबदारी वाढली, कारण माझं पण वय वाढतं आहे तेवढंच. आणि तुला 50व्या वाढदिवसाला खूप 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 शुभेच्छा. आणि मी एकच देवाला प्रार्थना करीन की माझे काय तिचे ह्या पुढचे जेवढे जन्म असतील ते मला तीच आई म्हणून पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे. आणि माझे दोन शब्द थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
क्या बात है स्वामिनी, जरा स्वामिनीसाठी.